तर गाईज, आता आम्ही आलेलो आहोत भाई मामाच्या इथे. तर बघा, इथे सगळे पत्ते वगैरे खेळतायत गाई आणि भाई मामा. तर हे बघा दिदी मावशी आणि खास आई आणि बाबा आमच्यासाठी बिर्याणी बनवतायत. इथे चिकन फ्राय चालू आहे, इथे कांदा शिजतोय आणि इथे भात शिजतोय, इथे रस्सा. आई काय बनवतायत?
बिर्याणी.
बिर्याणी
आणि चिकन फ्राय. Chicken fry.
आणि आम्ही जाणार आहोत गणपती बघायला. कुठं? खारघरला. तर तुम्हाला दिसेलच, तुम्ही व्हिडिओ स्टॉप नका करू, बघतच राहा. तर गाईज, इथे बघा पत्ते झाले त्यांचे पत्ते.
रात्री खेळायचं नाही.
रात्री आम्ही खेळणारच आहोत.
गाईला येतात का?
येतात.
पैसे लावा, पैसे लावा, पैसे लावा, पैसे पैसे.
गाईज, इथे बघा हे पत्ते खेळतात आणि माझा मामा काहीतरी क्रिएटिव्हिटी करतोय. काय काय बनवलंय काय तर गाईज, इथे बघा ब्लॉग मध्येच ब्लॉग चालू आहे. तर बघा इथे vlog. तर गाईज, आता आम्ही सगळे रेडी झालेलो आहोत. तर इथे माझा ब्लॉगच चालू आहे फार्म हाऊसचा. तर बघा इथे सगळे रेडी झालेली आहेत. आई झाले रेडी? चला. चला चला चला. तर काय, आता आम्ही निघलेलो आहोत. तर हे बघा सगळी गाडीत बसलेत. आम्ही चाललो गणपतीला, गणपतीच्या पाया पडायला. दीदी मावशी. तर guys, आता आम्ही लोकेशनवर पोहोचलेलो आहोत. तर डेकोरेशन गाईज बघ किती सुंदर आहे.
Woke up late, missed the morning glade.
आता आम्ही आलेलो आहोत दुसऱ्या इथे पाया पडायला.
बापरे,
ओ भाई.
यो भिजलाय ना म्हणून. हा गणपती खारघरचा महाराजा यो का?
तर guys, हा गणपती खारघरचा महाराज आहे.
चला, कोण नाही वाटत. लाईन आहे, लाईन आहे, लाईन. मला कोण नाही. भाऊ झाला vlogger.
तर गाईज, इथे बघा, साईडलाच गणपती आणि इथे पण मेला मेला भरलाय. तर बघा किती सुंदर आहे. पाळण्या बघा, पाळण्या.
डान्स होतो बघ. नाही, मागे डान्स होतो बघ. मी डान्स दाखवतो, मागे डान्स होतो.
हे बाई, इथं उरूस भरलाय.
भाऊ, हा?
तर गाईज, इथं बघा किती सुंदर सुंदर गणपती होते. तर आम्ही सगळे गणपती वगैरे बघितले आणि इथे बघा कसं मस्त होतं. इथे बैलगाडा होतं. तर बघा बैलगाड्याचं थीम केलं होतं इथे. तर गाईज, इथे आम्ही फोटो वगैरे काढले आणि इथे बघ कसलं भारी गेलतं. तर इथे राम होतं आणि त्याच्यावरती आहे ना असं गोल गोल फिरत होतं, ते हनुमान होतं, ते मस्त असे गोल गोल फिरत होते असे. तर आता आम्ही दर्शन वगैरे घेतला. तर मामा आता आम्हाला आईस्क्रीम पार्टी देणार होता. तर आम्ही चाललो आता आईस्क्रीम पार्टी घ्यायला. बाय. तर गाईज, आणि आम्ही आईस्क्रीम खाल्ली आणि घरी गेलो.
तुला कुठला फ्लेवर पाहिजे? यांच्या नंतर बघू. एकेकाला इथे येऊन बोलव.
तर गाईज, बघू शकतो किती फ्लेवर आहेत. तर गाईज, आता आम्ही घरी आलेलो आहोत. तर गाईज, बघ किती वाजले, 12 वाजले आणि आता आम्ही जेवतोय.
पीस नको देऊ.
सगळे जेवतात आणि मी खाते फ्राय पीस आणि आई बनवत आहे बिर्याणी. तर बघ किती सुंदर वास येतोय.
हे घे.
आता आम्ही सगळी जेवू.
आणि रात्री
आता नाही.
एक दीदी तू पत्ते बरोबर दीदी घेत होती.
झाले ते एकात कमी आहे, एकात बरोबर आहे.
नाही झालं.
बरोबर आहेत का?
यात फक्त एक गुलाम नाही.
मग गुलाब यातला घे कुठला तरी.
अरे मग फरक होईल ना यात.
तर गाईज, मग डाव मी घेतले, तर पैसे परत लावले. तर बघा भाई मम्मा पुसतोय.
गायू, तू किती जिंकली?
थोडसच घ्या.
मला बघा हाच नाही, फक्त 33चा आहे आणि इथे जोकर 7 आहे.
एकदा खेळू लास्टला. बघू मला पण जमते का, मला पण नाही येत. हिला नाही येत. मी तर आता अशी पडलो ना तर लगेच भुरल.
धर नववा.
नको बघूस बाबा.
काही नववा.
मला लाईनशीर पत्ते आले दे, मला वडू दे.
जिंकले. ए, तुला ओढायचं
आले. हिने वडला.
नाही ओढला ना, दाखवत होते तिला.
क्या है?
इथं गायचं गेलो.
तर गाईज, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बाय.
भेटूया नेक्स्ट.